बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो की माझ्या पत्रिकेत कालसर्प दोष आहे किंवा माझ्या मला एखाद्या गुरुजींनी सांगितलं की माझ्या पत्रिकेत कालसर्प दोष आहे, तुला खूप प्रॉब्लेम येणार, खूप अडचणी येणार, खूप संकटं येणार. तर लोकांना घाबरवण्याचं काही ठिकाणी काम चालू असतं. तर तुमच्या पत्रिकेत कालसर्प दोष असेल, जरी पकडून झाला तर कालसर्प दोष असेल तरी त्याला घाबरून जाण्याची गरज नाही आहे अजिबात. किंवा कालसर्प दोषमुळे तुमचं वाईट होणार, तुमचं तुम्हाला अडीअडचणी येणार, संकट येणार, असं काही नाही आहे. कालसर्प दोषला घाबरून जाऊ नका. आधी मी सांगतो की कालसर्प दोष म्हणजे काय असतो. तर राहू आणि केतू हे जे दोन ग्रह आहेत, या दोन ग्रहामुळे हा कालसर्प दोष पत्रिकेत निर्माण होऊ शकतो. आता ह्याच्यात सुद्धा मतमतांतर आहे, काही जण हा दोष मानतात, काही जण नाही मानत, ते ज्याच्या त्याच्या विचारांवर आहे. कालसर्प दोष म्हणजे काय असतो, राहू केतू जे आहेत, राहू हा कसा आहे माहिती आहे का, हे एका सापाचं तोंड आहे, एका राक्षसाचं तोंड आहे, आणि केतू जो आहे ना तो सापाची शेपटी आहे. आता तुमच्या पत्रिकेत राहू केतू कुठे आहेत हे बघायचे. राहू केतूची जी फिरण्याची गती असते ना ती सेम उलट असते. म्हणजे राहू आता समजा मेष राशीमध्ये असेल, उदाहरण म्हणून सांगतो, समजा मेष राशीमध्ये असेल तर बरोबर त्याच्यासमोर त्याच्या खालती कन्या सॉरी तूळ राशीमध्ये केतू असणार. आता यांची फिरण्याची गती कशी असते, जेव्हा अठरा महिने होतात, राहू केतू अठरा महिने एका राशीत असतात, जेव्हा हे फिरतील, त्यांची पुढच्या राशीत जायची वेळ येईल, तेव्हा हे मागच्या मागच्या राशीत जात जातात. म्हणजे आता मेष राशीत समजा आता राहू आहे तर अठरा महिन्यानंतर राहू आहे तो त्याच्या मागची रास कुठली आहे, मेषच्या मागची, म्हणजे तो मीन राशीमध्ये जाणार. तसंच केतू आत्ता समजा तूळ राशीमध्ये तर त्याची मागची राशी कुठली आहे, कन्या राशीमध्ये जाणार. अशी याची गती उलटी असते. आणि नेहमी हे दोन्ही ग्रहांना एकमेकांच्या समोर असतात. राहू इकडे उजव्या बाजूला असेल तर बरोबर त्याच्यासमोर केतू असलाच पाहिजे, शंभर नाही दोनशे टक्के असलाच पाहिजे. तुमची पत्रिका काढून बघा. तसंच राहू समजा आता इथे वरच्या बाजूला असेल तुमच्या पत्रिकेत, बरोबर खाली त्याच्या केतू असणार. आता त्याच्यावर कुठले ग्रह असतात, एकटे आहेत किंवा कुठल्या नक्षत्रात आहेत, ती गोष्ट वेगळी, ते सोडून द्या. पण असं होतं की समजा राहू उजव्या बाजूला आहे, केतू त्याच्यासमोर आहे, आणि या दोघांच्या मध्ये या दोघांच्या मध्ये तुमचे सगळे ग्रह आलेले आहेत. सूर्य, चंद्र, मंगळ, गुरु, शुक्र हे जे सगळे ग्रह आहेत या दोन रा ग्रहांच्या मध्ये आले असतील समजा, तर तुम्हाला कालसर्प दोष आहे असं म्हणतात. कारण हा साप आहे ना, सापाचं तोंड आहे राहू म्हणजे, आणि केतू म्हणजे शे शेपटी आहे. मग या सापाच्या मध्ये मध्ये समजा सगळं सगळे ग्रह आले असतील तर तो तुम्हाला कालसर्प दोष आहे असं म्हटलं जातं. पण जरी असेल समजा तुमच्या पत्रिकेत कालसर्प दोष असेल, आपण मानूया असेल, तरी साप साप हे कशाचं वाहन आहे, कशाचं देवता, कश कुठल्या देवाचं हे वाहन आहे, कोणाच्या गळ्यात हा असतो, तर देवादिदेव महादेव शंकराच्या गळ्यात, बरोबर ना? मग तुम्ही शंकराची उपासना करा ना, महादेवाची उपासना करा. उपास जमत असतील सोमवारी उपास करा, ओम नमः शिवाय जप करा, भरपूर उपाय आहेत. त्यामुळे कालसर्प दोष आहे म्हणून घाबरून जाऊ नका. त्यांनी तुमचं वाईट होतं आहे, तुम्हाला अडीअडचणी येत आहे, संकट येत आहे, असं काही नाही आहे. ते बाकीचे इतरही काही दोष असू असू शकतील, पण कालसर्प दोष आहे म्हणून त्याला घाबरून जाऊ नका. तुमचे कामं चालन चांगलं ठेवा, तुमचं कर्म चांगलं ठेवा, पुढे सगळं काही छान होणार आहे. All the best.